नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी सुदर्शन तुमचं स्वागत करतो. 2026 मध्ये जर तुम्हाला सरकारी नोकरी मिळवायची असेल तर गणित हा एक खूप महत्त्वपूर्ण विषय आहे. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना गणिताची तयारी कशी करावी, गणिताची भीती वाटते, हे सगळे प्रश्न पडतात. विद्यार्थ्यांना पडलेले प्रश्न आपण बघूया. सर, मला गणिताची भीती वाटते तरीसुद्धा मी एक्झाम क्रॅक करू शकतो का? मी यशस्वी होऊ शकतो का? वेग व अचूकता कशी वाढवावी? सराव किती करावा? बरेच दिवस झाले सर मी एक्झामची तयारी करतो, परंतु वेग खूप कमी आहे, अचूकता नाही आहे. त्यानंतर बिगिनर लेवलपासून गणितात मास्टरी शक्य आहे का? सर, मी आजपर्यंत एकही एक्झाम दिली नाही आहे, मी गणिताची काहीच तयारी केली नाही, तरीसुद्धा मी एक्झाम क्रॅक करू शकतो का? MCQ solve करताना वेळ नियंत्रण, MCQ solve करताना खूप वेळ लागतो, टाईम मॅनेजमेंट होत नाही आहे सर. सिलेक्शन देणारे टॉपिक कोणते आहेत? बरेच विद्यार्थी तयारी सुरू करतात परंतु त्यांना एक्झामचा सिलेबसच माहीत नसतो. या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपण या ठिकाणी तुम्हाला देणार नाही, तर याचं 100% तुम्हाला संकल्पना कशी आहे, 100% तुम्हाला क्लिअर कॉन्फिडन्स आणि तुम्हाला या ठिकाणी त्याचे समाधान मिळणार आहे. तर आपण तत्पूर्वी आपण बघूया, या ठिकाणी लक्षात घ्या, 2026 मध्ये सिलेक्शन मिळण्यासाठी हे खूप महत्त्वपूर्ण बॅच तुमच्यासाठी आहे. बघा, 2026 मध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये बॅच लिपिक भरती जी आहे, लिपिक भरती ही प्रत्येक डिपार्टमेंटला होत असते. तर लिपिक भरतीसाठी आपण महाराष्ट्रात पहिल्यांदाच फक्त 1499 रुपयामध्ये ही बॅच तुमच्यासाठी अवेलेबल केलेली आहे. अनुभवी व तज्ज्ञ शिक्षक यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करतील. ही बॅच एकच बॅच तुमच्या जवळपास सगळ्या एक्झाम्सला परिपूर्ण मार्गदर्शन करेल. तर आपण बघणार आहे गणिताची सुरुवात कुठून करायची आहे सर. तर गणिताची सुरुवात करण्यासाठी काय गरजेचं आहे? मग गणिताची सुरुवात करण्यासाठी कोणत्याही गोष्टीची सुरुवात करण्यासाठी बघा त्याचा बेस स्ट्रॉंग करता आला पाहिजे. मग बेस स्ट्रॉंग करायचा असेल तर काय करावं लागेल? गणिताचा बेस स्ट्रॉंग जर असेल तर तुम्हाला कोणताही प्रश्न अवघड जाणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम 4 चॅप्टर तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल. मग कोणते कोणते चॅप्टर आपल्याला करावं लागतील सर? मग हे 4 चॅप्टर कोणते आहेत? तर सिम्प्लिफिकेशन आहे, म्हणजेच काय तर कंचे भागू बेव आहे. कंचे भागू बेव, कंचे भागू बेव म्हणजे नेमकं काय आहे सर? तर कंचे भागू बेव म्हणजे पहिले कंस, त्याच्यानंतर चे कंस, म्हणजे कंस पहिले असेल, कंसामध्ये ज्या क्रिया दिल्या असतील त्या क्रिया पहिले तुम्हाला सोडवावं लागतील. म्हणजे 4 + 5 असं दिलं असेल तर तुम्हाला ही क्रिया पहिले करावं लागेल, नंतरची क्रिया बाहेरची. अशा प्रकारचा प्रश्न दिला असेल तर पहिले हे सोडावं लागेल, त्याच्यानंतरची बाहेरची क्रिया करावं लागेल. चे म्हणजे सुद्धा गुणाकार असतो, भा म्हणजे भागाकार असतो आणि या ठिकाणी गुणाकार, बेरीज व वजाबाकी. हा सिक्वेन्स तुम्हाला माहिती पाहिजे. हा सिक्वेन्स तुम्हाला माहिती असेल म्हणजेच तुम्हाला कोणताही गणिताचा प्रॉब्लेम येणार नाही. सिक्वेन्स येणं खूप गरजेचं आहे. नंतरचा टॉपिक कोणता आहे तर तो आहे शेकडेवारी.
शेकडेवारी सुद्धा तुम्हाला तेवढंच अनिवार्य आहे जेवढं हे आहे. शेकडेवारीवर आधारित सुद्धा खूप प्रश्न तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेत या ठिकाणी. रेशो प्रपोर्शन म्हणजेच गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर प्रमाण याच्यावरती तुम्हाला खूप सारे प्रश्न विचारले जातात. बघा, हा जो टॉपिक आहे या टॉपिकवरती बाकी सगळे जे टॉपिक्स आहेत, बाकी सगळे जे चॅप्टर आहेत या गुणोत्तर व प्रमाणांनी खूप सहज सॉल्व्ह होऊन जातात. गुणोत्तर व प्रमाण याच्यावर आपण काम जर केलं तर याच्यामुळे बेस पक्का होतो. सरासरी सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. सरासरी झाल्यानंतर आता आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की सर मला स्पर्धा परीक्षेत वेळ कमी आणि स्पीड जास्त, त्यामुळे स्पर्धा स्पीड प्लस ॲक्युरेसी. बघा, स्पर्धा परीक्षेमध्ये वेळ कमी आणि प्रश्न जास्त, त्यामुळे स्पीड आणि ॲक्युरेसी हवीच. तुम्हाला स्पीड आणि ॲक्युरेसी पाहिजेच. जर समजा स्पीड आणि ॲक्युरेसी नसेल तर ते आपल्याला यश मिळणं शक्य नाही. मग स्पीड आणि ॲक्युरेसी वाढण्यासाठी काय केलं पाहिजे? तुम्हाला 5 सेकंदामध्ये स्क्वेअर काढता आला पाहिजे, 5 सेकंदामध्ये स्क्वेअर रूट काढता आला पाहिजे, तुम्हाला क्यूब काढता आला पाहिजे, तुम्हाला क्यूब रूट काढता आला पाहिजे. या बेसिक गोष्टी तुम्हाला स्पीडमध्ये आल्या पाहिजे. अजून काय यायला पाहिजे सर? तर अजून तुम्हाला यायला पाहिजे बघा पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन आलं पाहिजे. पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन म्हणजे नेमकं काय आहे सर? तर 50% बरोबर तुमच्या डोक्यामध्ये डायरेक्ट आलं पाहिजे 1/2. म्हणजेच असं दिलं असेल तर एखाद्या संख्येचे 50% दिले म्हणजे तुम्ही डायरेक्ट त्याला अर्ध करणार आहे, एवढं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. सर हे सोपं होतं. जर समजा आपण दुसरं बघितलं तर जर समजा तुम्हाला असा प्रश्न दिला असेल की 9 गुणिले 33.33%, आता याचे पर्सेंटेज तुम्हाला पर्सेंटेज टू फ्रॅक्शन कन्व्हर्जन जर नसेल तर गुणाकार करायची गरज पडणार नाही, भागाकार करायची गरज पडणार नाही, डायरेक्ट तुम्हाला लक्षात येईल 3 गुणिले 33.33% म्हणजे 1/3 आणि या ठिकाणी हा 3 3 कटला, इथं आला 3, हे झाला तुमचा 3, याचं उत्तर किती आलं 3. या बेसिकसाठी तुम्हाला fraction to conversion, fraction percentage to fraction हे कन्व्हर्जन तुम्हाला यायला पाहिजे. मग टाइम सेव्हिंग मेथड असेल, मग टाइम सेव्हिंग मेथडमध्ये काय काय यायला पाहिजे सर? तर तुम्हाला ऑप्शन एलिमिनेशन आलं पाहिजे, ऑप्शन एलिमिनेशन आलं पाहिजे, अप्रॉक्सिमेशन आलं पाहिजे, त्यानंतर स्मार्ट गेसिंग आलं पाहिजे. ऑप्शन एलिमिनेशन का बरं गरजेचं आहे? तर ऑप्शन एलिमिनेशनमध्ये काय होणार आहे बघा, तुम्हाला जे चुकीचे ऑप्शन आहेत ते कट करता येईल आणि योग्य ऑप्शनवरती जाता येईल. हे केव्हा डेव्हलप होईल? जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करसाल. त्यासाठी प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. ॲप्रॉक्सिमेशन आणि स्मार्ट गेसिंग या गोष्टीसाठी तुम्हाला प्रॅक्टिस खूप अनिवार्य आहे. तुम्ही तयारी करा, त्यानंतर तुम्हाला ह्या गोष्टी मिळेल. प्रॅक्टिस शिवाय तुम्हाला ह्या गोष्टी भेटणार नाहीत.
आपण लक्षात घेऊया की एक्झाममध्ये अंकगणिताचे विचारले जाणारे टॉपिक कोणते कोणते आहेत. मग अंकगणिताचे कोणते कोणते टॉपिक विचारले जातात, तर 15 टॉपिक परफेक्ट करायचे आणि गणितामध्ये मार्क्स मिळवायचे आणि तुमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. ओके, तर मग 2000 अंकगणितामध्ये कोणते कोणते टॉपिक विचारले जातात, तर संख्या मालिका विचारलं, संख्या पद्धती विचारलं जातं. संख्या पद्धतीमध्ये काय काय विचारलं जातं, तर संख्या पद्धतीमध्ये तुम्हाला संख्येचे प्रकार माहिती पाहिजे. तर संख्येचे प्रकार कोणते कोणते असतात, वास्तव संख्या असेल, अवास्तव संख्या असेल, परिमेय संख्या असेल, अपरिमेय संख्या असेल, समसंख्या असेल, विषम संख्या असेल, मूळ संख्या असेल, जोडमूळ संख्या असेल, संयुक्त संख्या असेल, त्यानंतर अजून सहमूळ संख्या असेल, या सगळ्या संख्येचे प्रकार तुम्हाला माहिती पाहिजेत. तुम्हाला नफा तोटा माहिती पाहिजे, नफा तोट्याचं बेसिक माहिती पाहिजे. त्यानंतर टक्केवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, कामकाळ वेळ. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कामकाळ वेळ झालं, वेळ, वेग, अंतर, सरासरी, गुणोत्तर व प्रमाण, लसावी मसावी, क्षेत्रफळ, घनफळ, चौरसाचं क्षेत्रफळ, त्यानंतर आयताचं क्षेत्रफळ, त्यानंतर 3D diagram जे असतात त्याचे घनफळ, बीजगणिताचे मूलभूत सूत्र तुम्हाला माहिती पाहिजेत. बीजगणिताचे मूलभूत सूत्र कोणते असतात, तर तुम्हाला आयडेंटिटी माहिती पाहिजेत. तर A plus B bracket square is equal to काय असतं, तर एचा वर्ग अधिक 2ab अधिक बीचा वर्ग. ह्या गोष्टी तुमच्या लर्न पाहिजे. त्यानंतर मिश्रण, भागीदारी, संभाव्यता, ह्या सगळ्या 15 टॉपिक तुम्हाला जर जमले तर गणितामध्ये तुम्हाला मार्क्स मिळतील. अजून रिझनिंगचे सुद्धा 10 टॉपिक जर केले, 10 टॉपिक या ठिकाणी तुम्हाला करावं लागतील. रिझनिंगचे 10 टॉपिक कोणते कोणते आहेत, तर संख्या मालिका असेल. संख्या मालिकेमध्ये काय काय विचारलं जातं, तर संख्या मालिकेमध्ये तुम्हाला संख्या मालिकेमध्ये फरक काढता आला पाहिजे. संख्या मालिकेमध्ये तुम्हाला कधी कधी गुणाकाराचा असते, केव्हा केव्हा गुणाकाराचा असेल, भागाकाराचा असेल. संख्या मालिकेमध्ये असे संख्याची एक सिक्वेन्स दिलेला असेल आणि त्या सिक्वेन्समध्ये एक्झॅक्ट काय लॉजिक आहे ते लॉजिक तुमच्या लक्षात आलं पाहिजे. कोडिंग डिकोडिंग टॉपिक असेल, रक्तसंबंध असेल, म्हणजे नातेसंबंध तुम्हाला लक्षात आला पाहिजे. दिशा, अंतर हे टॉपिक सुद्धा यायला पाहिजे तुम्हाला. घड्याळमध्ये काय विचारलं जातं, तर घड्याळमध्ये तास काटा, मिनिट काटा, याच्यामध्ये किती अंशाचा कोन तयार होतो, त्यानंतर मिनिट काटा, तास काट्याला किती वेळा एका तासामध्ये किंवा 12 तासामध्ये किती वेळा क्रॉस करून जातो, अशा प्रकारचे प्रश्न असतात. वर्गीकरण असते. त्यानंतर तुम्हाला बैठक व्यवस्था म्हणजेच तुम्हाला असे 5-6 लोक दिलेले असतील, 5-6 व्यक्ती दिलेले असतील, त्या 5-6 व्यक्तींचं ठिकाण त्यांना काय व्यवस्थित जागेवरती बसवायचं असते. म्हणजे एक तर चौकोनी आकारात बसवायचं असेल किंवा वर्तुळ आकारात बसवायचं असेल. वेन डायग्राममध्ये तुम्हाला वेन डायग्राम्समध्ये तुम्हाला वेन डायग्राम दिलेले असतात, काही शब्द दिले असतील त्याची तुम्हाला वेन डायग्राम काढावं लागेल. तर्कशास्त्रावर आधारित निष्कर्ष तुम्हाला काढता आला पाहिजे. तर वेन डायग्राम आणि तर्कशास्त्रावर निष्कर्ष हे जवळपास सारखे टॉपिक आहे, फक्त थोडासा त्याच्यामध्ये डिफरन्स आहे.
आता त्या सगळ्या गोष्टीसाठी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला येण्यासाठी काय यायला पाहिजे, तर तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. प्रॅक्टिसशिवाय गणित कधीच जमणार नाही, लक्षात घ्या. प्रॅक्टिस करावं लागेल तुम्हाला, प्रॅक्टिस केली तरच तुम्हाला गणित जमेल म्हणजे जमेल, नाहीतर प्रॅक्टिसशिवाय तुम्हाला गणित जमणार नाही. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची कायम, काय लक्षात ठेवणार तर प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट नाही, तर त्याच्यामध्ये मी एक अजून दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, perfect practice makes man perfect. म्हणजेच काय, योग्य तीच प्रॅक्टिस करा, नाही तर फक्त प्रॅक्टिसच करत चाललोय आपण, काय करायचंय ते आपल्याला माहिती नाही. मग काय करायचं ते आपण या ठिकाणी समजून घेऊ. बघा, डेली 50 क्वेश्चन करायचे आहे, त्याच्यामुळे तुमचा स्पीड वाढणार आहे. वीकली मॉक टेस्ट द्यायची आहे. वीकली मॉक टेस्ट दिल्यानंतर तुम्हाला काय लक्षात येईल, तर वीक पॉईंट तुमचे सापडतील. मग वीक पॉईंट जर तुमचे सापडले तर तुम्हाला काय लक्षात येईल की मला त्या टॉपिकवरती काम करावं लागेल, त्या टॉपिकचा अभ्यास करावा लागेल. मग त्या टॉपिकचा अभ्यास केल्यानंतर काय होणार आहे, तर तुमचं जे तो टॉपिक क्लिअर होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये तुमचे मार्क्स कटणार नाहीत. अजून तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करावं लागतील. Exam pattern, previous year question paper केल्यानंतर काय होतं, तर एक्झाम पॅटर्न लक्षात येतो. एक्झाम पॅटर्न लक्षात आला म्हणजे नेमकं काय, आता आपल्याला सिलेबस माहिती आहे, सगळ्या गोष्टी माहिती आहे, परंतु जर आपण PYQ केले नाही तर काय लक्षात येणार नाही आपल्याला. तर त्या टॉपिकची डेप्थ किती आहे, सिलेबस म्हणजे एक्झाममध्ये किती डेप्थमध्ये तो टॉपिक विचारला आहे, मीडियम विचारला आहे, इझी लेवलला विचारला आहे, ह्या गोष्टी तुम्हाला केव्हा कळतील, जेव्हा तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर करसाल. तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर तुम्हाला करावं लागतील. आता त्यानंतर आपल्याला बघायचं आहे, चला आता बघूया आपण गणित हा विषय जो आहे तर एक्झाममध्ये आपण त्याला सोडवताना कसं सोडवणार आहे, तर कारण गणित हा गेम चेंजर विषय आहे, लक्षात घ्या. तर गणित गेम चेंजर का आहे, कारण आपल्याला त्याच्यामध्ये टाइम मॅनेजमेंट करता आलं पाहिजे. टाइम मॅनेजमेंट करता आलं म्हणजे तुम्हाला गणितामध्ये मार्क्स मिळतील. मग गणितामध्ये टाइम मॅनेजमेंट कसं करता येईल सर एक्झाममध्ये, तर सोप्या प्रश्नाला पहिल्यांदा सुरुवात करायची. पहिले लक्षात घ्यायचं की कोणता प्रश्न सोपा पडतो, सोपा दिसलाय की लगेच त्या प्रश्नाला सॉल्व्ह करायचं आहे. कॅल्क्युलेशनमध्ये अडकायचं नाही. कॅल्क्युलेशनमध्ये अडकले म्हणजेच तुमचे मार्क्स गेले, तुमचा वेळ गेला. थोडक्यात वेळ गेला म्हणजे तुम्हाला सिलेक्शनपासून तुम्ही तेवढे दूर जाणार आहेत. एक क्वेश्चन जास्तीत जास्त किती वेळात करायचा, ते 40 ते 45 सेकंदात एक क्वेश्चन करायचा. 40 ते 45 सेकंदाच्या वरती क्वेश्चनला लागला नाही पाहिजे. शॉर्टकट ट्रिकचा वापर जास्त करायचा आहे. शॉर्टकट ट्रिकचा वापर तुम्ही जेव्हा केव्हा करसाल तर तुमचं बेसिक परफेक्ट असेल तर तेव्हा तुमच्या ॲटोमॅटिक तुमच्या स्वतःच्या शॉर्ट ट्रिक डेव्हलप होतील आणि तुम्हाला त्या एक्झाममध्ये त्याचा फायदा होईल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, या सगळ्या इन्फॉर्मेशन जर तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.